तिचं वय होतं, तिला तिला तिच्या सासरे मारून टाकले, ते निवृत्त पी एस I अधिकारी आहेत, तिला घरात मेंटल आणि शारीरिक हॅरॅसमेंट होती म्हणून ती निघून आली. तिच्या नवऱ्याने पण काहीतरी दुसरं लग्न केलं होतं, हिला माहीत पण नव्हतं, तिचं फसवून लग्न झालेलं आहे. मग असं काहीतरी ती केस होती. ती पुण्यात आली आणि तिने इथे कुणाला मदत मिळेल का असा विचार केला आणि मग तिने एनजीओ बघायला सुरुवात केली. तर असं बघत असताना तिला कोणीतरी माझ्या ह्या मैत्रिणीचा नंबर दिला. एक तर मला मारतील किंवा मी तरी आत्महत्या करेल, प्लीज आजच्या दिवस सांगू नका, मी माझी माझी उद्या निघून जाईल. ती रात्रभर तिथे राहिली. दुसऱ्या दिवशी बारा साडेबाराला काहीतरी तिची बॅग घेऊन निघून गेली. एकतीस तारखेचाच एवढा मुद्दा होता. एकतीस त्या दिवशी ती गेल्यानंतर एक दीड तासाने समोर आली, मी तुम्हाला तिथे घेऊन जाते. ती होती तिथे काल रात्री. त्यांनी तिला मोबाईल वगैरे काही त्यांना कॉन्टॅक्ट पण करू दिला नाही. मग हे डायरेक्ट याच्या रूम यांच्या रूमवर धडकले. हा असा मुद्दा आहे. आता इथून सर खरी केस सुरू होते. ते ते आले रूममध्ये, चार पाच पुरुष पोलीस होते सिव्हिल ड्रेसमध्ये आणि त्यांना ही तर ट्रॉमॅत होती, ही घाबरलेली होती, पोलीस गाडीतून आली होती, तर बोलत ती रडत होती.
सिव्हिल ड्रेस. फक्त पुरुषच होते की महिला पण आले होते? महिला
महिला होत्या एक दोन,
सर, एकच महिला.
एक महिला होती.
एकच महिला होती. हे सगळे पोलीस घरात घुसले, पुरुष सगळे
हे छत्रपती संभाजीनगरची.
हा, सिक्युरिटी.
संभाजीनगरचे, ते डायरेक्ट बेडरूम मध्ये घुसले. त्यांनी कपडे बिपडे सगळ्यांना यांना सांगितलं नाही ते पोलीस आहेत असं. आणि त्याच्यामध्ये यांना नंतर कळलं की त्या मुलीचा सासरा होता जो पोलीस नाहीये, तो रिटायर्ड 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 माणूस यांच्या बेडरूम मध्ये घुसला.
मिसिंग रिटायर झाला.
त्यांनी कपाट चेक केले, इनरवेअर चेक केले त्यांचे त्या माणसाने, कुठल्या अधिकाऱ्यांनी चेक केले आम्हाला माहित नाही. यांना यांचे मोबाईल जप्त केले. मग ही ही जरा त्यांच्यावर खवळली की तुम्ही असं कसं काय माझ्या रूममध्ये घुसला दिवसा ढवळ्या, कोण आहे तुम्ही, काय चालू आहे तुमचं असं तसं. तेव्हा ते म्हटले की पोलीस तुला दाखवतो आणि ही अशी अशी मिसिंग केस आहे, त्या संदर्भात आम्ही आलोय. मग हिचा ही म्हटली माझा काही त्या केसशी संबंध नाही. मुद्दा असा होता की त्या मुलीने सांगितलं तिला मारून टाकेल किंवा ती आत्महत्या करेल. मग हिने असं की ठीक आहे, माझा काही संबंध नाही, मी काही त्या मुलीला बघितलं नाही, तुम्ही जा. ज्या मुलीने माझ्याकडे तिला पाठवलं होतं श्वेता पाटील म्हणजे मी, तिचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी मला पण ट्रॅक केलेलं होतं. त्यांनी सांगितलं की तुझ्या मैत्रिणीला आम्ही ओळखतो वगैरे. ती म्हटली त्या श्वेता पाटीललाच माहित असेल, त्याच रूममध्ये पण तिने सांगितलं श्वेता पाटीलला माहित असेल, तिला कॉन्टॅक्ट करा. आणि तिच्या घराचा ऍड्रेस पण माझ्या घराचा ऍड्रेस त्यांना माहित होता. ते ती म्हटली बरोबर ऍड्रेस आहे, तुम्ही तिथे जा. एवढं सांगितल्यानंतर सर पण सर त्यांनी मला कॉल केला नाही. पण वीस पंचवीस मिनिटांनी परत हिला तर ते घेऊनच गेले सोबत. वीस पंचवीस मिनिटांनी परत यांच्या रूममध्ये आले आणि ही म्हणजे एक तर कमेंट करायला सुरुवात केली की तू शॉर्ट्स घालते, त्या चड्ड्या बिड्ड्या बदलवा आणि कपडे घाला व्यवस्थित. आणि महिला पोलीस होत्या त्या, आणि डायरेक्ट बेडरूममध्ये घुसल्या जेव्हा हे कपडे बदलत होते तेव्हा हे म्हटले तुम्ही बेडरूममध्ये कसं काय घुसले, ते म्हटलं आम्ही महिला तर आहे, बदल आमच्या समोर. असं म्हणून त्यांना गाडीत टाकलं. गाडीत टाकल्यावर कोथरूड पोलीस स्टेशनला ह्या तिघांना नेलंय. मारायला सुरुवात केली हिला, तर हिने पाच मिनिटात सांगितलं की सर वन स्टॉप सखी सेंटरला तिची ती होती असं मला श्वेताने सांगितलंय, तुम्ही एकदा श्वेताला मला कॉल करू द्या, नाही तुम्ही वन स्टॉप सखी सेंटरला कॉल करा, गव्हर्नमेंटचंच आहे. त्यांनी पाच मिनिटात तिने पुढच्या सांगितलंय सर तीन सव्वा तीनला, तरी त्यांनी हिचं ऐकलं नाही, तिला मारायला सुरुवात केली आणि नाव विचारायला सुरुवात केली. नाव विचारल्यानंतर तू कुठल्या जातीची आहेस, मग तुझा तू महार, मग तुझी जात कुठली आहे, मग तू महार हिंदू, तिने हिंदू महार आहेस का, मग मग ते महाराचे लोक असेच असतात.
महार भांगाचे लोक असेच असतात तुमच्या, म्हणजे म्हणून तुम्ही असं वागता वगैरे वगैरे असं बोलायला सुरुवात केली. त्यांचे मोबाईल घेतले. त्यांचे मोबाईल घेतल्यानंतर तुमचा चौकशीचा भाग होता की नाही, तुम्ही काय करू शकत होते, तुमच्या माहितीची गोष्ट काढू शकत होते. तसं न करता तिच्या मोबाईलचे पर्सनल चॅट त्या सगळ्या पोलीस, जे औरंगाबादहून पोलीस ऑफिसर आलेले होते, अमोल कामठे, तिथल्या ज्या कॉन्स्टेबल होत्या संजीवनी
प्रेमा पाटील,
संजीवनी शिंदे, धनंजय सानप,
शिंदे, तिथले जे पोलीस ऑफिसर धनंजय सानप, तिथलेच तिथल्या ज्या मॅडम होत्या, काय त्यांचं नाव आहे, प्रेमा पाटील मॅडम, आणि त्यांची कुठेतरी मैत्रीण येऊन बसली होती, पोलीस पण नाही,
प्रेमा पाटील आणि त्यांची मैत्रीण.
ही पोलीस पण नाहीये सर.
ती सगळे सगळे तिथे बसले. त्याच्या चॅटिंग, हिच्या चॅटिंग त्यांनी सगळ्यांसमोर वाचलं, इथं व्हॉइस नोट वाचले, हिचे फोटो बघितले आणि तिला असं मोबाईल दाखवून म्हटलंय, सर तुमचा मोबाईल तुम्हाला असं कोणी दाखवलं, म्हटलं हे कुणाशी तुमचं नातं आहे सांग, कोण तुझा बॉयफ्रेंड आहे त्याच्यातला सांग, तू तर लई मुलांसोबत फिरतेस, बरोबरच आहे, तुम्ही महारामांगाचे तर तुम्ही हेच धंदे करणार आहात. ह्या हा काय मुद्दा होता ह्या सगळ्यातला? आणि मुलांचे फोटो, त्यांचे फोटो बघून तुम्ही अशी ऐश करता, तू असं राहतेस, तुला बाप, तुझा वडील आहेत का, बाप नाही म्हणून तू अशी करतेस, तुम्ही बॅचलर मुली अशाच धंदे करता इथे पुण्यात येऊन, तुम्ही इतक्या मुलांचे फोटो आहेत तर मग तू पन्नास मुलांसोबत तरी झोपली असशील, तुम्ही तुम्ही रांडा आहात का, तुम्ही धंदा करता का, तुम्ही रंडीवाली करता का
तुम्ही केलेली
ठीक आहे, झालं.
इथे? आणि
नाही नाही सर, इतकं प्लीज झालं म्हणून इतका
शब्द घ्यायचे, शब्द
नाही नाही, म्हणजे
कॅज्युअली घेऊ
घ्यायचेच आहेत.
यांना सांगतो की थोडा थोडा.
तर आणि हे हे स्टेटमेंट महत्वाचे सर, कळू द्या ना यांना, म्हणजे हे शेवटचं सांगणार मी, तसं मी बोलणार नाही.
सर, हे ह्या जगले, तुम्हाला ऐकवत नाहीये, हे सगळं जगलेत ते.
हा, जगलंय.
हे
आणि
या या मुलीला ऍडमिट करायला लागलं साहेब, इथूनच अँब्युलन्सने घेऊन गेले, आता ती बरी
सांगितलं, हे स्किप करा तर थोडं. हे तर नाही,
तर
झाली.
श्वेता बोल.
मग हे सगळं असं सततचं बोलणं सुरू होतं. तिला तर तिला त्यांनी यांना तरी बसायला खुर्ची, तिला तर म्हटलं तुझी लायकी नाही बसायची, तू उभीच राहशील पूर्ण वेळ. आणि तिचा दोष काय होता, तिने फक्त आयडेंटिटी कार्ड मागितलं होतं, त्यांनी इगोर घेतलं होतं, रूम मध्ये बसलं, तू अशी ती उत्तरं देत होती ना, तुम्ही आम्हाला मारू शकत नाही, तुम्ही असं कसं करता, असं उत्तर तिने दिले. तर त्या प्रेमा पाटील मॅडम तिचा राग आला, त्या सगळ्यांनाच तिचा राग आला. ते म्हटले की तुझा असा ॲटिट्यूड आहे ना, तर ह्या ॲटिट्यूडमध्ये एखाद्या दिवस तुझा खून होऊन जाईल, तुला मर्डर करेल करतील करेल कोणतरी या शहरात आणि तू जगू शकणार नाही.
पोलीस बोलतात.
हे पोलीस बोलतायत तिथे. तुझं कॅरेक्टर इतकं लूज आहे म्हटलंय की कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल तुला कधी भविष्यात पोलिसांकडनं, तर कुठलाच पोलीस कर्मचारी तुला कॅरेक्टर सर्टिफिकेट सर्टिफिकेट देणार नाही. आणि ही सगळी भाषा आहे सर, बापावरनं बोललं गेलं, आईवरनं बोललं गेलं, जातीवरनं सतत जात विचारली गेली, पाच सहा जात विचारली गेली, त्याच्यावर हसलं गेलं.
तिसरी एक बाई होती त्यांना, तिसरी एक बाई होती एल जी बी टी क्यू.
अं?
मुलींशी संबंध आहे का?
हा, आणि हिचा हा स्टोल होता आणि तिच्या हिच्या अंगावर सेम स्टोल होता. तर तुम्ही तुमचे स्टोल सारखे आहेत, मग तुम्ही लेस्बियन्स दिसता, एल जी बी टी क्यू सोबत असता, समस्या, तुम्ही भुंड्या आहात सगळ्या पोरी, म्हणून तुम्ही असं वागता, तुमची काय टोळी का भुंड्या पोरींची, आणि मग पोरांसोबत पण झोपता, पोरींसोबत पण झोपता, छानच चाललेलं आहे तुमचं, हे असं बोललं गेलेलं आहे. आणि हे आम्ही त्या आणि आमचा सर ह्या परिक्रमा मॅडमांनी त्यांना सव्वा चार वाजता फोन केला होता, जेव्हा मला यांचे कॉल लागत नव्हते, मी खूप कॉल करत होते, हिने मला एक कॉल उचलला आणि तिच्या जसं बोलत होती तसं मला लक्षात आलं की काहीतरी चुकलंय. ती म्हटली मी बाहेर आहे श्वेता, मारत होते, आणि ही मला म्हणत होती की मी बाहेर आहे श्वेता, मी सांग मी असंच आले बाहेर फिरायला, असं मला कळलं की
ते मला वरतून मारत होते.
मेडिकल झालंय का?
हो झालं.
कुठे?
मेडिकलची पण
सर
मेडिकलला पण परमिशन देत नव्हती.
स्टोरी सांग ना श्वेता.
मेडिकल सगळं सांगतो मी एकदा ऐकून.
मेडिकलची वेगळी स्टोरी आहे सर.
हो झालं झालं, एकदा सगळ्यात
सर, मेडिकलचं
थांबा ना सर, ऐकून घ्या.
ऐका, ऐका, एकदा
सांगितलं.
ऐका ना सर,
शांततेत सगळं सांगते.
थांबा थांबा.
रिपोर्ट आला का नाही एवढं उत्तर नाही, ते काय
नाही नाही, थांबा.
ते पण ऐकून घ्या.
झालं ते पण समजून घ्या जरा.
हां,
मग हे सगळं झालं आणि मग मी परिक्रमाला फोन, मग माझ्या एका मित्राला, तो मित्र इथेच आहे, त्या तिच्या मोबाईलवर शेवटचा कॉल तिला गेलेला होता, म्हणून त्यांनी त्याला कॉल केला आणि त्याला सांगितलं की तुझ्या मैत्रिणी आमच्या ताब्यात आहेत. ताब्यात आहेत म्हणजे पोलीस स्टेशनला असं नाही सांगितलं, ताब्यात आहेत, ती कोण पोरगी आहे, ती मिसिंग झाली, तिला आमच्या समोर उभं कर, नाही तर बघ तुझ्या मैत्रिणीचं काय होतं. मग हा म्हटलं तुम्ही काय बोलताय सर, मला कळलं. मग त्यांनी नाव जर सांगितलं त्या मुलीचं, ते म्हटलं की मला हे प्रकरण माहित नाही, पण श्वेता माझ्यासोबत आहे, तिला माहिती, तिच्याशी बोला. मी त्या सरांना म्हटलं सर हो मला ती मुलगी माहिती आहे, तिला मी भेटले, त्या मुलीचा संबंध नाहीये, ती वन स्टॉप सखी सेंटरला आहे, असं एवढं तरी मला माहिती आहे, तर तुम्ही त्यांना सोडा, तुम्ही कुठे घेऊन गेला? त्यांनी सांगितलं नाही कुठे, पोलीस स्टेशनला हे पण सांगितलं नाही, कोथरूडच्या पोलीस स्टेशनला का कुठे, काहीच सांगितलं नाही. मग मी परिक्रमाला फोन केला, परिक्रमाला त्या पी I सरांचा, पी एस I सरांचा नंबर दिला आणि परिक्रमाने सव्वा चार वाजता त्यांना सांगितलं, स्वतः बोलणं करून दिलं त्या वन स्टॉप सखी सेंटरच्या मॅडमांचं की तुमची ती जी मुलगी मिसिंग आहे ती आमच्या सेंटरला आहे, तुम्हाला जबाब घ्यायचा तर तुम्ही इथे या आणि जबाब घेऊन जा. सव्वा चार वाजता हे सांगितलंय, जबाब घ्यायला साडे दहा वाजता गेले आणि त्याच्यानंतर पण आठ वाजेपर्यंत ह्या तिघांना तिथे तिथे बसवलंय, काहीच कारण नसताना सगळं ते ते बसवलं पोलीस स्टेशनला.
नाही, हिला तर साडे अकरा वाजता.
ते आठ वाजता यांना घरी सोडलं त्यांच्या, आणि हिला मी हिला आम्ही धानोरीला सोडतो असं म्हणून घेऊन गेले. परत सेम स्टोरी रिपीट झाली. जसं यांचे फोन लागत नव्हते, उचलत नव्हते, तसं हिचा फोन एक दीड तास ती उचलतच नाहीये. मग कधीतरी तिने मध्ये फोन उचलला चुकून की द्या मला बोलायचंय म्हणून. माझ्या माझी बहीणच इथे लहान, ती करत होती तिला कंटिन्यू फोन की ती कुठे आहे म्हणून. तिने फोन उचलला आणि ती म्हटली की मी पोलिसांसोबतच आहे, मला फिरवतात कुठे नेतात मला माहित नाही. मग आम्ही थोडंसं डोकं लावलं की शेवटी पोलीस येतील कुठे, वन स्टॉप सखी सेंटरला. मी माझ्या मित्राला तिथे जाऊन उभं केलं वन स्टॉप सखी सेंटरला. त्या मुलीची त्यांनी काहीतरी, ती मिसिंग मुलगी आहे, तिचं काहीतरी घेतलं स्टेटमेंट साडे दहाला वगैरे, साडे अकरा पावणे बाराला वन स्टॉप सखी सेंटरच्या बाहेरला सोडून दिले. बरं माझे मित्र गेले नसते, आम्ही डोकं लावलं नसतं तर यांनी काय केलं असतं? सकाळी अकरा वाजून हिला पाणी दिलं नाहीये, उभं केलंय तिला, ती पाण्यासाठी तरसली. तर हे ही सगळी केस सर. याच्यानंतर आम्ही या घरी यांनी आम्हाला सगळं सांगितल्यानंतर रात्री साडे अकरा आता मी सांगतो
नाही, यांना यांना परवा रात्री बोलवलं होतं, परवा सर संध्याकाळी, बरोबर?
थांबा.
एक तारखेला
एक तारखेला म्हणजे परवा एक तारीखला दुपारी किती वाजता घेऊन गेलो होतो?
एक तारखेला एक तारखेला दुपारपासून रात्रीपर्यंत हे चालू होतं. हिला अकराला आणि यांना
मला तर अकरा पावणे अकराला
पाच वाजता,
अडीच एक अडीच
पावणे अकरा वाजता
पावणे अकरा वाजता
पावणे अकरा सकाळी
नेलंय सर हिला, सकाळी पावणे अकरा वाजता नेलंय
आणि सोडलं पावणे बाराला.
सोडलं रात्री आणि यांना दुपारी आठ दोन अडीच वाजता
आणि रात्री पावणे बारा वाजता सोडलंय तिला.
अडीच वाजता.
आणि मग रात्री सोडलं आठ वाजता. मग आम्ही कंप्लेंट करायला गेलो की हे खूपच चुकीचं घडलंय आणि असं म्हणून आम्ही त्या पोलीस स्टेशनला गेलो. कोथरूडच्या हिची अवस्था नसताना पण गेलो.
किती वाजता गेलो श्वेता ते पण सांग.
साडे अकराला वगैरे आपण गेलो होतो ना ग,
रात्री
साडे अकरा पावणे बारा
साडे अकराला आपण गेलो. आम्ही गेलो, ते म्हटलं नाही असं काही होणार नाही वगैरे वगैरे. आम्ही म्हटलं आम्ही जाणार नाही इथनं, आम्ही चार पाच जण आहोत, आम्हाला पोचपावती द्या. आम्ही साडेतीन पावणे चारला घरी आलो सर तिथनं रात्री.
रात्री साडेतीन वाजेपर्यंत पोलीस स्टेशन
आणि आम्हाला सांगितलं होतं उद्या या, उद्या सिनियर तुम आमचे असतील, झेरॉक्स मशीन चालू नाही आमची, तुम्हाला पोचपावती हवी असेल तर जा कुठेतरी, नाही तर उद्या या.
झेरॉक्स मशीन चालू नव्हती त्यांची.
मेडिकल चेक करताना त्यांना काय काय केलं
मेडिकल
हा ते पण सांगते.
M C L M C L report.
काय काय?
मग ते पौडच्या स्टेशनला आम्हाला पाठवलं, मग झेरॉक्स आणायला लावली रात्री तीन वाजता जाऊन, मग ती पोचपावती दिली. हे सगळं झाल्यानंतर म्हणजे विचार करा, ज्या पोरीवर हे सगळा ट्रॉमा झालाय तिला रात्री तीन वाजता म्हणत जा तू घेऊन ये कुठून तरी झेरॉक्स, तुला तक्रार नोंदवायची असेल तर.
झेरॉक्स
आणि बरं आमच्यासोबत मुलं होते, फक्त तीन मुलीच असतो आम्ही, तर काय केलं असतं, होते मित्र म्हणून झालं ना.
रात्री तीनला.
साडेतीन साडेतीन वाजता ती कंप्लेंट नोंदवली गेली. हे सगळं झाल्यानंतर म्हटले उद्या सकाळी या, आपण एफ I आरचं बघू, सिनियर असतील त्यांच्याशी बोला. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे गेलो. आम्ही बराच वेळ एक कुठले तरी पोलीस ऑफिसर त्यांच्याशी बोललो. ते आम्हाला सिनियर ऑफिसर जे आहेत देशमाने त्यांच्याकडे घेऊन गेले. आणि देशमानेंना आम्ही एवढं सांगत होतो की आम्हाला तिचं मेडिकल मेडि दोन तारीखला मेडिकल तिचं करायचं आहे, तर आम्हाला मेडिकलची यादी द्या, जे असतं M L काय ते असतं
दोन तारीख दोन दोन तारीख
रिपो M C L report.
M M S ते द्या, आम्ही तिचं मेडिकल करून आणतो. त्यांनी दोन एक तास त्यांच्या तिथे असतील, त्यांना माहीत पण असतं, दोन एक तास दोन एक तास आम्ही त्यांच्या रूममध्ये बसलो.
आहेत का तिथं?
हा, दोन एक तास त्यांच्या रूममध्ये बसलोय. ते म्हणत होते नाहीच होऊ शकत एफ I R. आणि एफ I R होता तेव्हा आमचा एफ I आरचा मुद्दा पण होता, मेडिकलचा मुद्दा होता. मेडिकल होऊच शकत नाही, मेडिकलची गरज नाही, मेडिकल होऊच शकत नाही, मेडिकलची गरज नाही.
गरज नाही.
सातत्याने मी सांगत होते की गरज नाही, हे नंतर बघितलं जाईल, तिला मारलंय तर मेडिकल करू द्या. नाहीच त्यांनी ऐकलं. मग आमचे वंचित वंचित बहुजन आघाडीचेच काही पदाधिकारी आमच्या सोबत होते, त्यांच्यापैकी एका सरांनी, हे सरच होते, सर माझ्याशी फोनवर बोलले.
चेहरे किसको?
सर बोलले की तुम्ही स्वतः जाऊन मेडिकल करून या. आम्ही आम्ही मेडिकल करायला ससूनला गेलो. ससूनला आम्ही
आम्ही आमचं आमचं प्रायव्हेट केले मेडिकल.
प्रायव्हेट मेडिकल केलं. यांनी मेडिकल ससूनमध्येच झालं.
ससूनमध्येच झालं.
रात्री दिलाय दिलाय.
रिपोर्ट दिला आहे का त्यांनी?
दिलाय.
आज आता मला माहित नाही, आम्हाला त्यातली काही प्रोसेस माहित नव्हती. त्यांना आम्ही सांगितलं मेडिकल करून, त्यांनी मेडिकल करून, ते मेडिकल कसं झालंय ते पण आम्हाला कळलेलं नाही. आज साडेआठ वाजता आम्ही घरी आलोय. आता त्या दिवशी पर- म्हणजे कालची गोष्ट आहे ही. काल आमची कोणाचीच ताकद नव्हती. दोन दिवस त्या पोरी झोपलेल्या नाहीये, तितकं त्यांच्यासोबत घडलं. आमची कोणाचीच ताकद होती कमिशनर ऑफिस. आम्हाला सांगितलं होतं, आ- कोथरूडचे पोलीस तर आमच्या काही दादच घेत नव्हते. ते म्हटले होते बघू शनिवारी, पुढच्या शनिवारपर्यंत आम्ही बघू आणि मग करतो जे करायचं ते वगैरे वगैरे. आठ दिवस थांब थांबणं आम्हालाच ते असं वाटतं की आठ दिवस थांबून म्हणजे नाहीच झालं काही तर करायचं काय, तुम्ही साधं मेडिकल करू देत नाही. म्हणून आम्ही आज इथे आलो कमिशनर ऑफिसला आणि आमची एकच सर सकाळी साडेदहा पावणे अकरापासून आम्ही इथेच आहे.
दहा वाजेपासून
आम्ही असं पण म्हटलं नाहीये की त्यांना फाशीला लटकवा, का इतकं वाईट वागले त्यांना शिक्षा द्या.
शिक्षा द्या, बडतर्फ करा, काही
एक बेसिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे की एफ आय आर नोंदवली जावी आणि ती पण अशा गुन्ह्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे. तुम्ही जे काही सांगताय तुमचे कलम सकाळपासून की प्रिलिमिनरी चौकशी करावी लागते, त्या चौकशीची गरज नाही अॅट्रॉसिटीमध्ये, हे आम्हाला माहीत असताना, हे तुम्हाला पण माहीत असताना तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना दिवसभर ज्या पुरी ट्रॉमॅटिक आणि आमच्यासारखे डीसीपी सगळ्यांना ही स्टोरी रिपीट करायला लावली आणि अजून पण आमचा गुन्हा नोंदवून घेतलेला नाहीये.
डीसीपी, डीसीपी, ॲडिशनल सीपी सगळ्यांना भेटलो होतो आम्ही.
ही पोरगी सर, आता हे जरा आउट ऑफ the box म्हणजे म- मला माहित नाही हे बोललं पाहिजे का नाही. मी आम्ही वॉशरूमला गेलो होतो, मी वॉशरूम मध्ये होते आणि ह्या दोन पोरी बोलत होत्या एकमेकाशी, रडत होत्या आणि म्हटले की दलित आप- फक्त दलित आहेत ना म्हणून आपलं काही होत नाहीये, आपण ह्या देशात लायकी राहायच्या लायकीचे नाहीये. जर ही सिस्टीम त्यांना असं जाणीव करून देत असेल की शिक्षण घेऊन स्वतःच्या बळावर उभं राहून जॉब करून आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊन जर सिस्टीम फक्त त्या दलित आहेत म्हणून आपण लायकीच्या नाहीयेत ह्या देशात, म्हणजे आपली लायकी नाहीये कुणासमोर उभं राहायची, असं जर तुमच्या सिस्टीमने त्यांना आज दिलं असेल फिलिंग, तर या फिलिंगचं काय करायचं सर? आणि आता आमचं काहीच म्हणणं नाही, एफ आय आर दाखल करा, एफ आय आर.
आणि सर आमचा गुन्हा काय आहे?
आणि आता आम्ही तर काहीच बोलणार नाही, आमची काहीच मागणी नाही, आम्ही काहीच एक्सप्लेन पण त्या पण नाही करणार एक्सप्लेन, आम्ही पण एक्सप्लेन करणार नाही. एफ आय आर दाखल करा, आम्ही जातो.
त्या पोरीला मदत केल्याचा गुन्हा आम्ही सगळेजण भोगतोय.
तर याच्यामध्ये थांबा थांबा थांबा. आता आमची सगळ्यांची अशी मागणी आहे, एक तर छत्रपती संभाजीनगरवरनं हे जे काही पाच पोलीस अधिकारी इथं आले, त्यांनी तुम्हाला ऑफिशियली काय कम्युनिकेट केलं? तुम्हाला म्हणजे पुणे पोलीस कशाच्या अंतर्गत ते आले?
पोलीस
कारण ती तर एक तर मायनर नव्हती, ती म्हणजे मेजर होती, त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही.
मेजर होते.
तर कुठल्या आदेशाखाली आपण त्यांना तिथं मदत केली? एक तर पुण्याचं कुणी तिथं दिसत नव्हतं, हे सगळे छत्रपती संभाजीनगरचे होते. मग तुमच्या एरियामध्ये त्यांना ऑपरेट करण्याचा अधिकार आहे का? दुसरं, तिथं ते त्याच्यात चार पोलीस अधिकारी होते, एक महिला कॉन्स्टेबल, बाकी पुरुष होते.
ते रिटायर झालेल्या माणसाला.
त्यात जो माजी अधिकारी होता तो तिथं कसा आला? विदाऊट वॉरंट तिच्या वर्किंग प्लेसमध्ये तिला कसं घेतलं गेलं? त्यानंतर विदाऊट वॉरंट यांच्या घरी ते कसे गेले? विदाऊट वॉरंट चेक कसं केलं गेलं? महिला असताना एक पुरुष माजी पोलीस अधिकारी, त्याला कुणी अधिकारी दिले की यांचे कपडे चेक करायला, मोबाईल चेक करायला? आणि जेव्हा हे सगळं झालं, जातीवाचक झालं, त्याच्याबद्दल तर ते फार सिनियर सिरियस गुन्हा आहे. जेव्हा इंटरोगेशन तुमच्या पोलीस स्टेशनला चालू होतं, आता त्या कुठल्या पाटील मॅडम का कोणतरी होत्या, तिथं चर्चा होत असताना एक त्यांचा प्रायव्हेट चॅट वाचून तिथं बोललं गेलं आणि
प्रेमा पाटील.
सकाळी हसून गेला ते पण सांग.
तिथं त्यांच्या कुणीतरी फ्रेंड आल्या होत्या आणि त्या फ्रेंड तिथं तत्वज्ञान दाखवत होत्या की मी बघते, मी सांगते हे. दुसरं, हे जे छत्रपती संभाजीनगरवर आलेले जे लोक होते ते यांना अप्रत्यक्षपणे धमकी देत होते, आम्ही तुमच्याकडे बघतोच आणि बरंच काय त्या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये एक हा सगळा जातीवाचक बोलणं, त्याच्यानंतर यांना इथे येऊन अकरा तास सीपी ऑफिसला थांबवावं लागतंय.
साहेब, बारा तास होते जवळजवळ.
आता हे वकील आहेत, मॅडम तर सामाजिक कार्यकर्ता प्लस वकील आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार, वकिलांच्या म्हणण्यानुसार जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत आतापर्यंत एफ आय आर व्हायला पाहिजे.
सर, सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे सायटेशन सकाळपासून किमान तुम्ही आता सहावे अधिकारी आहात सर, किमान हं, मोजलेले नाहीयेत मी.
आणि तिसरी केस, असं काय झालं की इथं या गरीब मुलींना अकरा तास थांबावं लागतं, पण छत्रपती संभाजीनगरवरनं पाच लोक एका मेजर मुलीला जिच्यावर अन्याय झालेला आहे तिला शोधण्यासाठी पाच छत्रपती संभाजीनगरकडे येतात. ती व्ही आय पी केस कुठली, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहेत, ती पाच नावं कोण, आणि जेव्हा तुम्ही इथे केस करत असताल त्या पाच पैकी पण तो जो माजी पोलीस अधिकारी त्याच्यावर सुद्धा तिथे केस झाली पाहिजे आणि विदाऊट वॉरंट हे सगळे आले असतील तर त्याला कुठल्या कलमा अंतर्गत तुम्ही तिथं कारवाई करणार, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मागणं
एक
दादा, याच्यात एकच
आहे.
एक जोडायचं मला ह्याला.
महत्वाचा मुद्दा,
आता एक सेकंड एक सेकंड एक सेकंड.
एक एक झालं याला अजून दोन गोष्टी बोलायच्या. आता आम्ही इकडे आलो तेव्हा एक पाऊण तासापूर्वी सुद्धा आम्हाला बनसोडे साहेब म्हटले होते की अट्रॉसिटी रजिस्टर करायला आम्हाला फॉर्टी एट आवर्स द्या. असं कुठेही नियम नाहीये. आणि दुसरं आम्ही म्हणतोय की इकडे मोलेस्टेशनची केस दाखल झाली पाहिजे, त्याच्याबरोबर अट्रॉसिटीची केस दाखल केली पाहिजे. या दोन्ही केसेस अशा आहेत की त्याची पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर त्या ताबडतोब एफ आय आर झाली पाहिजे. अजूनही आपल्या इकडचे एस पी आणि सिनियर लेवलची लोक फॉर्टी एट तास म्हणतात आणि आजही आतापर्यंत एफ आय आर अट्रॉसिटीची नाही झाली, मोलेस्टेशनची नाही झाली आणि पोलिसांकडनं दडपशाही जी झाली संभाजीनगरच्या ती तिसरी प्रकरण आहे.
इव्हन आज सकाळी आम्ही इथे साडेदहा वाजता बसलो, साडेदहा पावणे अकरा वाजेपासून प्रेमा पाटील मॅडम कोथरूड पोलीस स्टेशनच्या इथे होत्या, तिथे येऊन आमच्या समोर राहून आमच्याकडे बघून हसून असं एकदम की तुम्ही काहीच नाही करू शकत, या ॲटिट्यूड मध्ये जे तुमचं हे होतं ना त्यांचं सर, सीसीटीव्ही फुटेज तुम्ही तुमच्याच प्रिमायसेसची चेक करा, त्या होत्या मॅडम तिथे सकाळी आमच्या समोर उभ्या होत्या, आम्ही तिथे बसलेलो असताना.
हसून गेल्यात.
हिचा गुन्हा एकच आहे, आमच्या सगळ्यांचा गुन्हा एकच. आम्ही एका वैष्णवी हगवणेचा केस झाली तेव्हा सगळ्यांनी म्हटलं होतं मदत केली पाहिजे मुलींना वगैरे वगैरे.
पोरी आहे.
आम्ही एका मुलीला मदत करायला गेलो, कदाचित याच्या पुढे आमची हिंमत पण होणार नाही हा आणि आणि
कधीच नाही.
ती पोरगी लिटरली बोलली जेव्हा चक्कर येऊन पडली ना, मेले तर मरू देत आता बायका, मी जिवंत राहिली तर बस.
आणि ही हिचा गुन्हा एवढाच झाला की हिने प्रश्न विचारले की तुम्ही आम्हाला मारता कसं काय, तुमचं तुम्ही आले कसं काय, I card
तुम्ही आले कसं काय,
sir याच्याबरोबर अजून एक प्रॉब्लेम या मुलींचा मोठा झालाय की पोलीस यांच्या घरी घुसलेत आणि तिकडे जो सोसायटीमध्ये तमाशा केलाय त्याच्यामुळे या सगळ्या पोलीस मुलींना घरमालकांनी घर सोडायला लावले. काही गरज नव्हती पोलिसांनी तमाशा करायची.
करायला सांगितलंय सर.
आताच्या रात्रीच
या सगळ्या जणी ग्रामीण भागातनं प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या सोशल वर्कर आहेत, सगळ्यांचं एम एस डब्ल्यू झालेलं आहे. आज कुठल्या ना कुठल्या तरी एनजीओ मध्ये त्या काम करतात. आज त्यांना घरमालकांनी पोलिसांच्या ऍक्शनमुळे घरमालकांनी घर सोडायला सांगितलंय. उद्या तिथे जाऊन पोलिसांनी त्यांना उचललं म्हणून उद्या त्या संस्था त्यांना कामावरनं काढणार आहे. याची जबाबदारी, निदान नैतिक जबाबदारी तरी पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही घेणार आहात का?
नाही, यांच्या जीविताला धोका आहे कारण यांना धमकी दिली.
धमक्या दिल्यात ना जाताना.
प्रेमा पाटील जे आहे ते एक महिला आहे आणि त्या महिलेला हे शोभा देतं की दुसऱ्या महिलेला अशा पद्धतीमध्ये बोलणं, शिव्या देऊन मर्डरची धमकी देणं.
आणि
मर्डरची धमकी केसमध्ये आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एफ I R नोंदवण्याचा हे मागावा लागला. त्याला अजून आठवडा झाला नाही तर पोलीस इथे एफ I R घेत नाही. म्हणजे साधा एफ I R घेण्यासाठी सुद्धा याच्या पुढे नागरिकांना संघर्ष करावा लागणार आहे का? असेल तर पोलीस खात्याने एखादं डिक्लेअर करा.
प्रेमा पाटील आहेत ना सर, त्यांनी एवढी उघड उघड धमकी दिली त्या मुलीला, तर म्हटले की तू अशी जर वागशील ना तर तुझा पुणे शहरात मर्डर होईल. आणि मर्डर करण्यासाठी त्यांच्यासोबत ती तर बोलतच होती, त्या मॅडम सोबत त्यांच्या आलेल्या मैत्रिणी त्या पण त्यांना टॉर्चर करत होत्या.
त्या प्रेमा पाटील मॅडम आलेले सर.
मर्डर होईल असं बोललं म्हणजे त्यांना कोणीतरी पूर्वकल्पना दिली होती का तुझा मर्डर करणार आहे? पूर्वकल्पना देतात का ते? बोलण्याचा उद्देश म्हणजे काय, तुम्ही स्वतः मारून टाकणार आहात का कुणाकडून मारून टाकणार आहात?
आणि-
ज्यांची जी केस होती ते पोलीसच होते ना, रिटायर्ड पोलीस ऑफिसर होते. म्हणजे सहसा त्यांनी एक धमकी दिलेली ह्या प्रकाराची, तर त्या मुलींना उद्या जीवाला धोका आहे.
आणि हा, आणि त्यांना हे पण म्हटले आता ह्या सगळ्यामध्ये मध्येच तुम्हाला कळतंय का ही केस किती सिरियस आहे? चार आमदार आणि इथले कमिशनर आहेत, इन्व्हॉल्व आहेत आणि तुम्ही मजा घेताय.
अमितेश अमितेश त्यांचं नाव पण त्यांनी घेतलं.
आणि जेव्हा
कोणाचं नाव घेतलं?
कुमार सर.
सीपी सीपी
काय म्हणाले?
ते म्हणले अमितेश जे आहे तिथं ते सीपी, तुम्हाला त्यांचं नाव तरी माहिती आहे का? ते सुद्धा ह्या केसमध्ये इन्व्हॉल्व आहे आणि तुम्ही किती
कोण आहे? छत्रपती संभाजीनगरवाले?
हो हो हो.
बरोबर ना? सर ही सर ही व्हीआयपी केस कुठली आहे?
आणि त्यांनी सेलिब्रेट केलं.
आणि दुसरं, आता आपण एवढी चर्चा करतोय ना, आपण आता कागदावर बोलूया. आम्हाला सर्च वॉरंट दाखवा. नाही नाही, आधी पहिलं सर्च वॉरंट पासून सुरुवात करू.
पहिले आमचं एफ I R नोंद करून घ्या.
आहे तिथे.
आम्ही
ते काय बोलतात बघू.
सर, अ, एक मुद्दा राहिलाय. ह्या तिन्हींना आणि आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना तुमचे फोन ट्रॅक होत आहेत, अजूनही होत आहेत आणि ते तिथे वन स्टॉप सिटी सेंटरला बसून ट्रॅक करत होते.
फोन ट्रॅक करायला पण एफ I R लागते, त्या एफ I R ची सुद्धा कॉपी आम्हाला दाखवा.
वन स्टॉप सिटी सेंटरला तिथं
सर, हा दलित समाजाचा प्रश्न आहे.
ट्रॅक करायला
दलित समाजाचं मॉरल डाऊन होईल जर तुम्ही आता केस दाखल करून घेतली नाही तर.
असं जर अन्याय सुरू राहिला तर सर आम्ही कसं बघायचं पोलीस प्रशासन?
आम्हाला एक मला नाही, तुमचं आम्हाला आम्ही खूप ऐकले पोलिसांचं दिवसभर.
तुमचं संपलं असेल तर
आमचं आता एकच म्हणणं आहे, तुम्ही एफ I R नोंदवतोय मी असं म्हणा आणि विषय संपवा. बाकी आम्हाला तुमचं काहीच नाही
आम्हाला बोलू द्या त्यानंतर.
बोला.
ठीक आहे, त्यांना बोलू द्या.
ते पण आम्हाला दाखवा.
आम्हाला बोलू द्या, त्यानंतर तुमचे तुमचे काही प्रश्न असतील तर आपण चर्चा करू. आता जसं दादाने सांगितलं की यांच्यामध्ये बरेच प्रकरण इन्व्हॉल्व की औरंगाबादवरून काय दाखल आहे, तिकडे कसा टीम इथे आली, इथे आल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये प्रॉपर रिपोर्टिंग केली की नाही केली, पोलीस स्टेशनकडून यांच्यासोबत पुणे पोलीसचे काही स्टाफ कसा दिले गेले, बरोबर आहे. त्यानंतर ते गेले आधी यांच्याकडे, त्यानंतर या दोघांकडे गेले आणि त्यानंतर जे आहे ते त्यांनी जातीवाचक शिवीगाळचे अँगल बाकी काही बोलले आणि मारहाण वगैरेची तक्रार. यांच्यामध्ये चार पाच स्पॉट झालेले. एक औरंगाबादपासून सुरू होतो पोलीस स्टेशन.
नाही, एक मिनिट. या तिघींच्या वरती जो अत्याचार झालेला आहे त्याच्यात औरंगाबाद पासून काही सुरू होत नाही.
एक होते कोथरूड पोलीस स्टेशन आणि त्यांचं नाव काय सन्मान आहे ना?
कारण ह्या डिस्कशन कुठे जात हे मला कळतंय.
तुम्ही माझ्या दोन मिनिट-
औरंगाबाद पासूनची चौकशी करायला आम्हाला दिवस एफ I R ताबडतोब नोंदवून घेतला गेला पाहिजे.
दिवस नाही.
आमच्या दोन मिनिट ऐकून घ्या, त्यानंतर आपण बोलू. आपण खूप बसलो की ह्यांच्यामध्ये काय आहे की बरेच प्रकरण आता हे गुंतून, कारण एक स्पॉट यांचे होतो, सालाचे स्पॉट होतो, त्यानंतर यांचे फ्लॅटचे स्पॉट होतो. यांच्यामध्ये काय आहे की आणि इथे किती विटनेसेस काय येत आहेत, एक वेळ जर दोन दिवस आम्हाला वेळ दिला आम्ही इथेच बसलो ना. एक
सीपी ऑफिसमध्ये बसून राहणं पोलिसांचं काम आहे. तीन दिवस इकडे चकरा मारणं आमचं काम नाही. तुम्ही दोन दिवसापूर्वी एफ आय आर करून घेतली असती, अट्रॉसिटी करून घेतली असती, ही वेळ नसती आली.
दोन मिनिट तुम्ही आमच्या ऐकून
सर, पहिल्यांदा अॅट्रॉसिटीची कंप्लेंट दाखल करून घ्या आणि मग चौकशी करा.
नाही,
तुम्ही दोन दिवस मागताय सर, मागच्या दोन दिवसापूर्वी कंप्लेंट फाईल झाली, दोन दिवस काय चौकशी
एक तारखेला रात्री साडे अकरा वाजेपासून आज आता अकरा वाजेपर्यंत काय इन्क्वायरी झाली आहे सर? तुम्ही अजून अठ्ठेचाळीस मागताय, मागच्या अठ्ठेचाळीस तासात काय झालं ते सांगा.
दोन मिनिट मला बोलू द्या,
त्यांना त्यांना पूर्ण करू दे, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. इथनं न हलणं हा आपला निर्णय. त्यामुळे त्यांचं ऐकून घेऊन आपण इथनं न उठायचा हा निर्णय करू शकतो.
शंभर ठीक आहे. यांच्यामध्ये काय आहे की बरेच विषय आले की एक तर मेडिकलचे यांचे रिपोर्ट येतील, विटनेसेसचे स्टेटमेंट होतील, सीसीटीव्ही फुटेज चेक होतील, बरोबर आहे. आणि इथे एक मिनिट, आणि सीसीटीव्ही फुटेज चेक होतील, हे सर्व करण्यामध्ये दोन दिवस लागतील, बरोबर आहे. आज काही लोकांवर गुन्हे दाखल झाला, उद्या जर त्यांची चूक न होत, बरोबर आहे. तर थोडासा यांच्यामध्ये जर व्हेरिफिकेशन करून केला, काही लोकांची ऍडमिनिस्ट्रेटिव्हली चुकले असतील, काही लोकांची क्रिमिनली चुकले असतील, बरोबर आहे. तर दोन्ही गोष्टीचे एक वेळ जर चौकसी केला, तुमच्या समोर आम्ही देऊ ना चौकसी.
नाही, आता एक मिनिट,
ऐकून घ्या, ऐकून घ्या. एफ आय आर आता केला, बरोबर आहे, त्यांचा रोल जसा दिसलंच नाही, बरोबर आहे, एफ आय आर चुकते, बरोबर आहे, आणि त्यांना बाहेर काढावं लागते. आता जसं यांच्या घरी झालं, जातीवाचक झाले, बरोबर आहे, तर तिथे आपल्याला जर विटनेस नाही मिळाला तर एफ आय आर तसंही नंतर फायनल रिपोर्टमध्ये कन्व्हर्ट होती.
F I R काही येऊ दे पुढे.
Sir, F I R F I R नंतर चौकशी केली आणि काही सापडलं नाही, चार्जशीट दाखल करू नका.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर आपण गेलो तर तुम्ही म्हटलं तुम्हाला औरंगाबादमध्ये तपाशी करायला लागेल, इकडे तपाशी करायला लागेल, कोथरूडच्या पोलीस स्टेशन मध्ये काय झालं बघायला लागेल आणि सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यायला लागतील, बरोबर. हा सगळा भाग कसला आहे तो चौकशीचा. आता मला कोणीतरी इकडे प्लीज सांगा, चौकशी एफ I आरच्या आधी होते?
एफ I आरच्या नंतर होते, एफ I आरच्या नंतर होते.
का नाही घेता तुम्ही?
आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हा कायदा सांगताय, atrocity कायदा तुमच्यासमोर त्यांनी आदेश सांगताय, मद्रास हायकोर्टाचा कालचा आदेश तुमच्या समोर ठेवलेला आहे sir.
Section eighteen A for the purpose of this act, preliminary inquiry shall be required for registration
No preliminary inquiry shall be required sir. मग कुठल्या आधारावरती तुम्ही इन्क्वायरी करता आहात?
अॅट्रॉसिटी ऍक्टचा सेक्शन एटीन ए हा तुम्हाला without preliminary inquiry sir right देतोय. त्यामुळे त्या राईटच्या आधारे तुम्हाला, आणि बरं याच्या आधी काही पोलिसांनी दाखल केले नाही असं पण नाही आहे. पुणे शहरामध्ये अनेक सीआर, अनेक एफ आय आर हे विदाऊट इन्क्वायरी झालेले आहेत.
Without inquiry होतात.
मी उद्या तुम्हाला देतोय आणि विदाऊट इन्क्वायरी कसं तुम्ही Due law process केलेलाच आहे.
तशीच process आहे, तीच Process कायदा सांगतो, आम्ही नाही सांगत आहे.
याही प्रकरणामध्ये तुम्हाला आम्ही तेच सांगतोय सर सकाळपासून. बरं, आम्ही काही जे जे काही कन्स- जे काही इन्सिडेंट आहे ना, त्या इन्सिडेंटमध्ये प्रायमा फेसी जे आपल्याला दिसते ना, तेच सेक्शन सांगतो.
तुम्ही नोंद घ्या.
बीएनएसचा सेक्शन सेव्हन्टी फोर आणि atrocity section three one R three one S हे सिम्पल आम्ही सर सांगतोय.
एवढं याच्या पलीकडे काय सर?
वेगळं नाहीच आहे काही.
तेच तेच मानतो ना आम्ही की बीएनएस चे वेगळे रूल्स आहेत, ॲट्रॉसिटीचे वेगळे.
त्याच्यामध्ये तुम्हाला सर, तुम्ही जर तुम्ही जर बीएनएसएस चा एकशे सत्याहत्तरचा आधार घेत असाल ना, एखाद्या पोलिसांवर गुन्हा दाखल करताना काय करायचं, तुम्हाला फक्त पूर्व मंजुरी घ्यायची आहे म्हणजे एसीपी सरांना. तर एसीपी सर तुमची पूर्व पूर्व मंजुरी घेऊ शकतात. तुमच्या पूर्व मंजुरीच्या नंतर
हे सांगितलं, याच्यामध्ये बरेच विषय इन्व्हॉल्व्ह आहे, त्यामुळे दोन दिवसामध्ये हे चौकशी
पोलिसांविरुद्ध कारवाई करण्यासाठी दोन दिवसाची चौकशी घेतात, स्पष्ट करा.
सर सर एक मिनिट फक्त एवढं मला हे करा, जे प्रोव्हिजन आम्ही तुम्हाला सांगतोय ना, प्रिलिमिनरी इन्क्वायरी करण्याची गरज नाही.
लेखी द्या. लेखी.
तुम्ही नाही सर, तुम्ही आम्हाला फक्त प्रोव्हिजन दाखवा कायद्याचं की असं कुठे प्रोव्हिजन आहे की आधी इन्क्वायरी करा, नंतर एफ I R दाखल करा.
लेखी द्या, लेखी.
कुठे आहे सर असं प्रोव्हिजन? आम्ही कायद्याच्या आम्ही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही.
या या रूममध्ये कमीत कमी दहा ते पंधरा वकील आहेत सर.
डे वन कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आम्ही नाही. आम्ही कायद्याचा आधार घेऊन बोलतोय ना सर, आम्ही संविधानाचा आधार घेऊन बोलतोय ना सर. संविधानाने ह्या सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. ज्या पॉइंटला ते जातील, ज्या मिनिटाला ते म्हणतील तिथे एफ I R दाखल झाली पाहिजे. एफ I R दाखल झाल्यानंतर चौकशीच्या दरम्यान काहीच आढळलं नाही, ए समरी दाखल करा, बी समरी दाखल करा, यांच्यावर गुन्हा दाखल करा. खोटं
हे एक पार्ट झाला, बरोबर आहे, ॲट्रॉसिटी. इथे सीआरपीसी आणि बीएनएस पण इन्व्हॉल्व्ह आहे, बरोबर आहे. बीएनएस काय म्हणतो, सात दिवस चौकशी करू शकता. तिसरा प्रोव्हिजन जे आहे की गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट सर्व्हंटवर गुन्हा दाखल करण्याची पूर्वी पूर्व परवानगी लागते, ते हे आम्हाला ज्यावेळी
सर.